मोकळाच आहे.
थांब की बाळा रे. माझ्या मायला किती पळतोय. तर नमस्कार मित्रांनो, बघा आपण आज विट्यामध्ये
पट्ट्या असं आहे कार्ड मध्ये कडे.
भैरवनाथ नगर या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर तर बघूया कोणता साप आहे आतमध्ये.
हो, टाकीच्या मागे.
तर आपले सहकारी मित्र अक्षय शिंदे
येत आहे का?
ते नाही, मोबाईलचीच आहे.
बोर्लीकर पुढे गेलेले आहेत बघा. कुठे कुठे आहे?
चप्पल घाला की बाहेर घाला की.
थांबा की साप बघू दे.
लक्ष ठेवले ना नक्की?
बारा असते बघ.
होय,
हम्म.
हा हो, लक्ष ठेवलं त्यातनं हल्ला सुद्धा नाही.
लक्ष ठेवलंय ना?
चांगला मोठा आहे बघा. त्या हौदाच्या मागं टेबल काढू दे का मोकळा आहे बघ.
हा काढा काढा काढा, बिंदास्त काढा, काय अडचण नाही.
ते ठेवू तिकडे.
नाही, टेबलच काढा आहे असा.
टेबलच वड की बाहेर.
टेबल वाढा, टेबल वाढा. हा ओके.
उडी.
इकडे बघा पडलं मोकळं झालं याचं.
चाल चाल, ठेव इथं, ठेवा इथं. इथं ठेव. ठेव. इथं लक्ष ठेवलं ना, इथंच आहे ना?
अहो, इथनं हल्लाच नाही.
हातरून काढूया.
त्या तिथं आवाज फाटके नाही, तिथं हल्ला नाही बघा.
आवाज कसा आला?
फाटके नाही गेला. मी इथनं बघत होतो, इथनं गेलाय मागं.
कॅमेरा पकडा अक्षय भाऊ. त्याच्या खाली असू शकतो की. हाय हाय हाय, लय मोठा आहे रावण, लय दांडगा आहे त्याला.
हा
खाली बसलाय हा, खाली आहे खाली आहे.
कसं नाही
तर बघा मित्रांनो, हा इंडियन रॅटस्नेक आहे, धामण. अक्षय भाऊ जात आहे.
काढाय बाहेर धरतो.
तर बघा मित्रांनो, आपण त्याला आता पकडतोय. तर कसं आहे, त्याला पळायला जागा नसते, तो अटॅक वगैरे करू शकतो, परंतु लक्षात घ्या, घाबरून जायचं नाही, त्याला आता आपल्याला पकडायचं आहे. पाठीमाग निघायचं असेल ना कुठं? नाही नाही.
बाहेर कुठं जायला जागा नाही, मोकळाच आहे.
अरे थांब की बाळा रे. माझ्या मायला किती पळतोय बघ. थांब थांब थांब, गोळा घालतो बरं.
गोळा घालतं जा.
थांब थांब म्हणल्यावर येतोय मला तिकडं.
कसला आहे बघ की.
थांब, या आतमध्ये, आत ये. हा ओके, चावू फक्त नको हा बाळा. नाही मी आहे, इजू भाऊ, इजू भाऊ, पळू नको,
काय काय
आई नको.
चावू नको बरं का बाळा, पायाला तरी. ओके ये, शांत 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 हो.
अहो त्या दाराच्या मागे ह्यासनी दिसला.
होय की, होय की. तर बघा मित्रांनो, हा इंडियन रॅट स्नेक आहे. धामण फुस करतोय बघा, धामण आहे धामण, आणि आवाज करतोय बघा, आणि डुरकल्यासारखा आवाज करतोय, म्हणजे की आपल्याला भीती दाखवण्याचा प्रयत्न तो करतोय.
काय?
आता कसं आहे की निसर्गात राहणारा जीव आहे, त्यामुळे तो थोडासा आपल्याला भीती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता धामण सापाबद्दल एक अजून एक नवीन गोष्ट तुम्हाला माहिती आहे का बघा, की हा साप बघा ज्या वेळेला त्याला धोका वाटतो आणि सुटण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला तो काय करतो माहिती आहे का, की एक उग्र वास सोडत असतो बघा. तुम्हाला वास येतोय का बघा, एक उग्र वास सोडतोय शरीरातनं, जेणेकरून त्या उग्र वासानं जे काही त्याचा शत्रू असेल त्याच्या हातातनं सुटून त्याला पळत जायला मदत होईल, यासाठी तो उग्र वास सुद्धा सोडत असतो. लक्षात घ्या, मला आता थोडा थोडा वास त्याचा येतोय बघा. सरासरी बघा आठ ते दहा फुटापर्यंत वाढतोय, अधिकतम लांबी त्याची बारा फुटापर्यंत असते, बघू शकताय बघा. अजून पण फुस करतोय तो, आवाज करतोय वास वास घाबरून तो आवाज करतोय आणि आपल्याला भीती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता कसं आहे की तो खाली जाऊन बसला होता आणि त्याला पळायला कुठं जागा नसल्यामुळं त्यानं सुरुवातीला डायरेक्ट बाहेर येऊन अटॅक करण्याचा प्रयत्न केला आणि अटॅक करून तो पळण्याचाच प्रयत्न केला त्यानं. म्हणजे की ज्या वेळेला प्राण्यांचं कसं असतं, कुठेही त्याला मार्ग दिसत नाही त्यावेळेला तो विरोधामध्ये उभा राहतो डायरेक्ट, असं कुठल्याही प्रकारचं समर्पण करत नाही, लक्षात घ्या. आणि माणसांचं बघा कसं आहे, जरा टेन्शन आलं की लगेच माणसं आत्महत्येचा वगैरे प्रयत्न करतात, पण प्राणी बघा कधी कुठला आत्महत्या करत नसतो, लगेच लढण्यासाठी तयार राहतो कुठल्याही परिस्थितीला, लक्षात घ्या. बघू शकताय. तर आपण त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास देणार नाही. तर बघा हा धामण जातीचा जो साप असतो तर त्याचं इंग्रजी नाव बघा इंडियन रॅट स्नेक असं आहे, मराठीमध्ये धामण, हिंदीमध्ये घोडा पचाव आणि शास्त्रीय भाषेमध्ये टायस मोकोसा असं त्याचं नाव आहे. बघा की कसं आहे की हँडलिंग करण्याची एक टेक्निक असते, आपण त्याला एकदम लाईटली आणि कॅज्युअली पकडायचं असतंय. तुम्ही जर दाबून वगैरे पकडण्याचा प्रयत्न केला तर तो बाईट करू शकतो, घाबरून चावू शकतो, परंतु जर समजा चुकून चावला तर माणसाला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही, इजा म्हणण्यापेक्षा धोका होत नाही, तो जखमी करू शकतो, फक्त रक्त येऊ शकतं, लक्षात घ्या. बघा त्याच्या तोंडावरती जर बघितलं तर काळ्या काळ्या तिरक्या रेषा आहेत बघा, ही त्याला ओळखायची प्रमुख खूण आहे बघा. आता एखाद्या वेळेला बिळातनं वगैरे तोंड बाहेर काढलं त्यानं तर फक्त तोंडावरून सुद्धा आपण त्याला ओळखू शकतो तो धामण आहे का नाग आहे ते, लक्षात घ्या.
तोंडावरती काळ्या काळ्या तिरक्या ज्या रेषा दिसत आहेत आपल्याला, तर त्या धामण साप ओळखण्याची सर्वात महत्त्वाची खूण आहे. आणि जर शेपटी दिसली तर शेपटीकडे सुद्धा काळपट काळपट जाळीदार डिझाईन असते. मी तुम्हाला त्याची दाखवण्याचा प्रयत्न करतो बघा. बघा ही काळपट काळपट जाळीदार डिझाईन सुद्धा धामण सापाला असते, नागाला नसते, लक्षात घ्या. नागाचा एक जो रंग असेल काळा राखाडी चॉकलेटी, तर तो एक प्लेन कलर असतो नागाचा. आणि धामण सापाला अशी काळपट जाळीदार डिझाईन असते. शेपटीमध्ये कोणत्याही प्रकारचा काटा नसतो. आणि लोक म्हणतात धामण साप शेपटी मारतो, पाय वाळतो किंवा मनुष्य नपुसक होतो, असा एक मोठा गैरसमज आहे. परंतु तसं काय सुद्धा नसतं. शेतकऱ्याचा मित्र म्हणून बघायची ओळख आहे, कारण आठवड्याला सहा सात उंदीर खातो, आपली मदत करतोय. उंदरापासून माणसाला सत्तावीस प्रकारचे रोग होत असतात बघा. तर अत्यंत उपयोग असणारा साप आहे. बघू शकता आपल्याला दीपक शितोळे यांनी कॉल केला बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी या मुख्य प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये सहकार्य केलेलं आहे. त्यांचं आपल्या चॅनलतर्फे म्हणजेच Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आपण त्याला आता बरणीमध्ये पॅक करतोय. आपले सहकारी मित्र अक्षय शिंदे कुर्लीकर हे कॅमेरामॅनच्या स्वरूपात आपल्याला आज लाभलेले आहे, त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
तुमच्या बाहेर त्याचं काय आहे?
त्याला बरणीत पॅक करूया.
हॅलो.
तिथून या फळी चढू शकतो. फळीचा सपोर्ट मिळाला की तिथं जर अंतर तेवढं मॅच झालं तर तेवढं त्या तोंडाच्या जोरावर वर जाऊ शकतो. साप कुठेही कसे चढू शकतात, लक्षात घ्या.
असं एक दोन दिवस राहणार नाही असं घरात.
नाही नाही नाही, साप कधीच एका जागी राहत नाही.
नाही
त्याला उंदीर बेडूक मिळते तोपर्यंत. उंदीर बेडूक मिळालं की ते आपापल्या मार्गाने निघून जात, असं आहे.
मग ते ह्यासनी दिसले या दाराच्या तिथं.
होय की होय की हा नाही नाही दिसलं ते बरं झालं, त्याचा काही विषय नाही. हा काय विषारी सापच नाही, त्यामुळे घाबरायचा काही विषय नाही. विषारी साप असता म्हणजे मी सांगितलं असतं काळजी वगैरे घ्यायला लागते वगैरे. तर बघा मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आपण पकडलेला इंडियन रॅटस्नेक हा साप सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे.